नमस्कार मंडळी, अलकास किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला जरा वेगळ्या पद्धतीने शेंगदाण्याची चटणी कशी बनवायची ते दाखवते. तर शेंगदाण्याची चटणी म्हणायची की भाजी ते नक्की कमेंटमध्ये सांगा. तर चटणी बनवण्यासाठी मी एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. फोडणीसाठी एक कांदा घेतलेला आहे. वाटण्यासाठी लसणाच्या दहा बारा पाकळ्या, एक चमचा जिरे, चार पाच हिरव्या मिरच्या, कडीपत्ता, कोथिंबीर, चवीनुसार मीठ आणि हळद घेतलेली आहे. तर शेंगदाणे आपल्याला कच्चेच घ्यायचे आहेत, भाजायचे नाही आहेत. तर आता हे मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. तर याच्यामध्ये सगळ्यात आधी आपण शेंगदाणे घालूया. आता ह्या हिरव्या मिरच्या मी तोडून घेतलेल्या आहेत, म्हणजे बारीक होतील पटकन. त्याच्यानंतर लसूण घालूया, जिरं घालते. लसणाने या मिरचीला खूप छान चव येते. हळद घालूया, चवीनुसार मीठ. ते एकदाच घालते मी, म्हणजे परत आपल्याला मीठ घालायची गरज नाही आहे. आता थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे, ती घालते. झाकण लावून आपण आता मिक्सरला फिरवून घेऊया. ते कसं फिरवायचं तेही तुम्हाला दाखवते. हे अशा पद्धतीने चालू बंद चालू बंद करून आपल्याला जास्त बारीक करायचं नाही आहे शेंगदाणे, असे जाडसरच ठेवायचे, थोडेसे ठेवायचे आहेत, म्हणून अशा पद्धतीने तुम्ही वाटून घ्या. तर हे बघा, बघू शकता तुम्ही, लसूण टाकल्यामुळे मिरची लसूण जरा ओलसरपणा आल्यामुळे थोडंसं असं चिकट वाटतंय. तर हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला हे वाटून घ्यायचे आहे. आता एका बाउलमध्ये मी काढून घेतलेलं आहे. तुम्ही अशी जरी चटणी खाल्ली तरीसुद्धा चवीला खूप छान लागेल आणि फोडणी दिल्याच्या नंतर तर आणखीनच चवीला जास्त चांगली लागेल. तर एक कांदा मी घेतलेला आहे फोडणीसाठी, कढीपत्ता पण चिरून घेतलेला आहे, कोथिंबीर चिरून घेतलेली आहे. आता आपल्याला कढईमध्ये फोडणी द्यायची आहे. तर कढई ठेवलेली आहे गॅसवरती. कढई गरम झाली की एक पळी तेल घालते. तेल गरम झालं की याच्यामध्ये कढीपत्ता घालते, हिंग घालते. आता हा बारीक चिरलेला कांदा घालूया. कांदा व्यवस्थित परतून घ्यायचा, आपल्याला जास्त असा लालसर पण करायचा नाही आहे, साधारण असा गुलाबी रंगावरती परतून घ्यायचा आहे कांदा.
तर हे बघा, बघू शकता कांदा परतून झालेला आहे आपला. आता याच्यामध्ये ही chutney आपण तयार करून घेतलेली घालायची आहे. आता हे सगळं मिक्स करून घेऊया. एक दोन मिनटं आपण परतून घेऊया कांद्यासोबत. तर व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता ज्या भांड्यामध्ये मी chutney बारीक केलेली त्याच्यात थोडंसं पाणी घातलेलं आहे, कारण थोडेसे शेंगदाणे वगैरे चिकटलेले असतात. तर ते थोडंसं पाणी मी किंवा पाण्याचा हपका जरी मारलात तरीसुद्धा चालेल, कारण आपले हे शेंगदाणे कच्चे आपण वापरलेले आहेत. तर त्याला थोडी वाफ दिली म्हणजे दोन मिनटं शिजवले की चटणीला खूप छान चव येते. आता झाकण ठेवूया आपण आणि एक दोन तीन मिनटं आपण वाफ काढून घेऊया. तर झालेली आहे दोन ते तीन मिनटं, आपण उघडून बघूया. छानच सुगंध येतोय चटणीचा. पुन्हा हे मिक्स करून घेऊया. एखाद्या वेळेस भाजी वगैरे नसेल तरीसुद्धा आपण ही अशी chutney बनवून खाल्ली चपातीसोबत भाकरीसोबत तरीसुद्धा चालेल, खूप छान लागते. नक्की तुम्ही बनवून बघा. आता याच्यामध्ये आपल्याला वरून थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. वाटताना आधी घातलेलीच होती, आता वरून थोडीशी घालायची. आणि पुन्हा आपण झाकण ठेवून एक मिनिटभर वाफ काढून घेऊया. मिक्स करून घेऊया. आता तुम्हाला थोडंसं असं खाली लालसर झालेली दिसत असेल तर ती तर खूप छान लागते, अशी लालसर झालेली chutney. तर मस्तच आपली chutney तयार झालेली आहे मंडळी, बघू शकता तुम्ही. भाजी म्हणा किंवा chutney म्हणा, तुम्ही जे नाव ठेवाल ते, तर तुम्हाला चपातीसोबत भाकरीसोबत खूप छान लागते. तर मंडळी मस्त अशी गरमागरम भाकरी आहे, त्याच्यासोबत आपली शेंगदाण्याची chutney किंवा भाजी जे म्हणाल ते. तर मंडळी हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला लाईक करा, हाईप करा, शेअर करा. नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.